आता नागपूरच्या दंगलीत असं सांगण्यात आलं की हा पूर्वनियोजित कट होता अरे पूर्वनियोजित कट होता तर तुम्ही काय ह्याच्यामध्ये करत होता काय पूर्वनियोजित कट म्हणजे प्लॅनिंग आहे प्लॅनिंग आहे म्हणजे कुठंतरी सिटिंग करून प्लॅनिंग केलेलं असतील बसले असतील ना सरकारने सांगावं इतका हो। उशीर काय लागला कोर्टाने केस लावली का बर त्याने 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 झप मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोरटकरांनी अपमान केल्यावर इतक्या वाईट पद्धतीने बोलल्या दहावीस जणांचं संरक्षण काय चाललंय काय राज्यात महाराष्ट्र पोलीस खातं काय करत होत पोलीस खात्याला पूर्वनियोजित कट जर पकडता आला आधी तर ते खरं पोलीस खात म्हणजे अध्यक्ष मध्ये आपणच कबूल करतोय अचानक झालेली दंगल आपण समजू शकतो पण पूर्वनियोजित कट झाली कट झाला आणि ती दंगल झाली आणि नागपूर सारख्या शहरामध्ये दंगल होणं म्हणजे सगळ्यात शांत प्रवृत्तीची लोक त्या नागपूरमध्ये राहतात तिथं दंगल घडवून दाखवली म्हणजे कौतुक आहे करणाऱ्यांचं दंगल करणाऱ्यांचं म्हणजे सगळ्यात टॉप स्किल वापरली त्यांचा सत्कारच करायला पाहिजे एका अर्थानं की तुम्ही ज्या पद्धतीने लोकांच्या भावनांचा खेळवाड केला म्हणून सरकारने अशा गोष्टीकडे जास्त ठामपणाने बघितलं पाहिजे सरकारला चालतंय असा एक इनडायरेक्टली सटली मेसेज जातोय कारण सरकारमध्ये बसलेले लोक देखील अचानक वेगळ्या भावना भूमिका घेतात आणि लोकांना असं वाटायला लागतं अरे हे बघ आपल्याला लायसन्स आहे त्यामुळे किमान सरकारमध्ये बसणाऱ्यांनी तरी आपण हे त्याचं उदात्तीकरण करणं त्याला जास्त प्रोत्साहन देणं ही भूमिका सरकारमधल्या बसलेल्या कोणी घेऊ नये अशी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे शेवटी राजकारण राजकारणाच ठिकाणी पण समाज जीवनाचा उद्ध्वस्त केला तर ते दावसला जाऊन पंधरा लाख कोटी आणले ना ते सगळे पंधरा लाख कोटी जातील दुसऱ्या राज्यात अशी जर मानसिकता महाराष्ट्रात आपण ठेवायला लागलो तर माणसं फार जवळ येणार नाहीत आपल्या त्यामुळे तुम्हाला पंधरा लाख कोटी रुपये आणले व्हेरी गुड आम्ही त्याचं अभिनंदन केलं तर ते पंधरा लाख कोटी आले एमओ केलाय आलेल नाही अजून तुमचा अभ्यास करला आणि हे आकडेवारी जर त्यांनी गुगलवर जाऊन बघितली ते दुसरं राज्य उडकतील एखाद्या वेळी आणि म्हणून माझी विनंती आहे की वेळीच सावध होऊन सावध पिवरून सांभाळायचं महाराष्ट्र सावरण्याचं काम ह्या मुख्यमंत्र्यांनी आणि याआधी करावं संपत आलं महोदय छत्रपती शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून निघाले सुटून आले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दत्तक घेतलं वेदानुसार बाबासाहेब आंबेडकर ब्राह्मण ठरतात असं विधान त्यांनी केलं छत्रपती हो शिवाजी महाराज लाच देऊन आग्र्याहून सुटून आले स्वतःच्या बुद्धिमत्तेचा वापर करून ते आग्र्याहून सुटून आले एवढं विधान टोकाचं झालेलं आहे आता ते प्रशांत कोरटकर नागपूरचं कोण आहे त्याने इंद्रजित सावंतांना हे केलं त्याचं रेकॉर्डिंग तुम्ही ऐकलं की नाही मला माहित नाही ऐकलं का तुम्ही तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करतो जिजाऊंच्या बद्दल बोलतो काय चाललंय त्याला तुम्ही दोघांनी केली कधी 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 केलं पाटील साहेब बोला पण बोला अध्यक्ष महोदय सभासदांनी सभासदांनी व्हॉट्सअपवर बघितलं असेल तर अटकेचं ड्रीम अनेकांना आहे महाराष्ट्रात त्यांनी एखाद्या वेळी टाकलं असेल आणि ते सांगत असेल अटक झाली तर सरकारने सांगावं हो, इतका उशीर काय लागला कोर्टाने केस लावली का बर त्याने त्याने झप त्याने मारल्यावर त्याला प्रोटेक्शन का दिलं सरकारने त्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा कोरटकरांनी अपमान केल्यावर त्या वाईट पद्धतीने बोलल्या हो, धा, दहावीस जणांचं संरक्षण काय चाललंय काय राज्यात महाराष्ट्र अशा माणसाला संरक्षण म्हणजे सरकारला काय अभिप्रेत आहे हे पुन्हा एकदा तुम्ही इंडिकेट करताय हा माझा मूळ मुद्दा आहे अध्यक्ष महोदय प्रोटेक्शन प्रोटेक्शन हा विषय का कुणाला प्रोटेक्शन किती चार चार गाड्या आपल्या सरकारशी संबंधित नाव घेतली की परत कोणतरी म्हणेल सभागृहात नाही त्यांचं कसं नाव घेतात त्यांचा सभागृहाशी काही संबंध नाही त्यांच्या पुढे पाच गाड्या मागं पाच गाड्या अध्यक्ष महोदय त्याला प्रोटेक्शन किती मग तुम्ही आता उठून सांगाल की ती खाजगी प्रोटेक्शन आहे आम्हाला काय माहिती खाजगी का खोटं एखादा माणूस एवढे गुंड घेऊन फिरतो असा त्याचा अर्थ झाला आयधर सरकारचं प्रोटेक्शन आहे किंवा सरकारच्या मान्यतेने तो आ, ते काय ते बर बाउन्सर घेऊन फिरतो बाउन्सर घेऊन फिरायचा कुणाला अधिकार आहे काय आहे किती आहे अध्यक्ष महोदय त्यामुळं सरकारने त्याकडे बघण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी एवढंच विनंती करेन की छत्रपती शिवाजी महाराजांनी आता काल आज कोणीतरी ते कॉमेडियननी काहीतरी कविता वगैरे म्हटली त्याला त्याच्यावर केस झाली पण लोकांनी मागणी करून त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सोलापूरकर आणि ह्या सगळ्यांच्यावर केसेस जात होत नव्हत्या फार कष्टाने जीवावर आल्यावर त्या कोरटकरवर केस झाली असेल कोर्टाने नाकारलं म्हणून